जुन्नर तालुक्यातील आळे येथील आदित्य शांताराम कुराडे यांच्या मातोश्री व शांताराम कुराडे यांच्या पत्नी वैकुंठवासी रंजना शांताराम कुराडे यांचा साडेपाच महिने पुण्यस्मरणाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी माऊली कुराडे, प्रीतम काळे, जीवन शिंदे, विलास वाव्हळ, प्रसन्न डोके, भागाजी शेळके, सावळीराम पाडेकर, मारुती पाडेकर, आळे कॉलेजचे सर्व संचालक मंडळ, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी यांसह राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रातील शेकडो मान्यवर उपस्थित होते. यावेळी हभप शालिकराम महाराज खंदारे यांचे प्रवचन झाले. या प्रवचनामध्ये आईचे महत्त्व महाराजांनी पटवून सांगितले. प्रवचनात आईची महती सांगताना या हृदयस्पर्शी प्रवचनामध्ये श्रोते भावूक झाले होते. अनेक श्रोत्यांना आसरूसुद्धा अनावर झाले होते. पाहूयात या प्रवचनाचा काही भाग.
सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात अन रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी सोशिलेस उपवास. जीवनाच्या वाटेवरती तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आज जगामध्ये जर काही मागायचं असेल ना, तर तो महात्मा असं म्हणतो, नभीची चांदणी तू ग चंद्राची ग कोर, नभीची चांदणी तू ग चंद्राची ग कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
त्या मुलांची, त्या मुलींची आई गेली महाराज. आणि आई जाण्याचं दुःख काय असतं हे आई गेल्याशिवाय कळत नाही. एक तर आई व्हावं लागतं किंवा आई जावी लागते तेव्हाच ते दुःख कळतं. हंबरुने वासर आले चाटते जवा गाय, तव्हा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. आया बाया सांगत होतो होतो जेव्हा ताना, दुष्काळात मायचा माझ्या तुटला होता पाना. पिठामध्ये पिठामध्ये पाणी घालून पाजत मला जाय, तव्हा मले पिठामध्ये दिसते माझी माय. काय आईचं त्या काय वर्णन करावं, शब्द अपुरे आहेत. आणि अशी एक आई या परिवाराला चालता बोलता हसत खेळत छोटस कारण घडलं आणि अशी एक आई अनंताच्या प्रवासाला निघून गेली. पण निघून गेल्याच्या नंतर मी जो शब्द वापरला, माऊली ज्ञानोबारायांनी जो शब्द वापरला की मनोनी सदा स्मरावे मातेची तुवा, ज्या क्षणी अनुग्रह झाला, आता ती वैकुंठाला गेली का कैलासाला गेली का स्वर्गाला गेली हे माझ्या बोलण्यावर ते ठरत नाही, तर त्यांनी जीवनात अंगीकारलेल्या मार्गावर ठरतं. आणि मला वाटतं ते दोनही संतोदिक मार्ग तिने आईने जीवनामध्ये अंगीकारले होते. त्याच्यामुळे तिला वैकुंठात वैकुंठ मिळो स्वर्ग मिळो असं मी म्हणणारच नाही, कारण ती स्वर्गातच आहे ना, आहे का नाही. आणि साडेपाच महिन्याचा कार्यक्रम का करावा लागतो, वर्षश्राद्धाचा कार्यक्रम का करावा लागतो, दशक्रियाचा कार्यक्रम का करावा लागतो, तेरावा विधी का करावा लागतो, तर अंत्येष्टी मधले हे संस्कार आहेत. रक्ताच्या ऋणानुबंधाने ते जे आत्मतत्व असतं ना महाराज, ते आत्मतत्व सहजासहजी ते प्रेमात गुंतलेलं असतं ना हो, ते त्याच्यामुळे सोडत नाही, ते सारखं तिथं येत असतं. आणि म्हणून त्याला पुढे जायला वर्ष लागतं महाराज. आणि वर्षानंतर त्या महात्म्याचा पुढचा प्रवास चालू होतो. आता हा जो प्रवास आहे हा विधिलिखित प्रवास आहे बरं का, हा बदलवता येणारा प्रवास नाहीये. फक्त एकाच गोष्टीनं तो बदलवता येतो, हरी कृपे त्याचा नाश झाला, हरीची कृपा झाली, देवाची कृपा झाली तर मग मात्र हे बदलवतात, मग ते सगळंच बदलू शकतात ते. पण तो प्रवास आपल्या गरुड पुराणानुसार लिखित स्वरूपाचा आहे. जसं आपल्या व्यवहारिक सत्तेमध्ये माणसं वार्धक्यानं जर्जर झाली, म्हणजे वयोवृद्ध झाली, म्हातारी झाली की आपल्याकडे पद्धत आहे बा म्हातारे माणसाला भेटण्याला जाण्याची, आहे का नाही? चला बा आता काय भरोसा नाही, भेटायला जाऊया. आणि म्हणून गरुड पुराणातलं एक उदाहरण आहे. गरुडाची जी आई आहे ती वार्धक्याने जर्जर झाली, म्हातारी झाली. आणि मग गरुडाची ड्युटी आहे भगवान विष्णूकडे, विष्णूचं वाहन आहे ते, गरुडाला रोज जायला लागायचं. पण ज्यावेळेला संध्याकाळी घरी यायचे ना, त्यावेळेला पहिलं आईकडे जायचं, आईला विचारायचं, आई बरं वाटते ना आज तुला?
एवढा एकच शब्द ऐकला की आई तृप्त होऊन जायची. आणि वयोवृद्ध माणसाला काय लागतं मामा याच्यापेक्षा दुसरं, बरोबर आहे का नाही? प्रेमानं त्यांच्याशी बोलणं एवढंच त्यांना लागतं. गरुडाची आई वार्धक्याने जर्जर झाली, मग म्हातारी झाली हे कळलं सगळ्यांना. तेहतीस कोटी देवतेपैकी इंद्र आला, चंद्र आला, वरुण देव आला, अग्निदेव आला, सगळे एक एक दिवस यायचे आणि आईला भेटून तिचं सांत्वन करून निघून जायचे. आणि आता सगळे देव भेटल्यानंतर आईचा या मृत्यू लोकातला कार्यकाळ आता संपण्याच्या याच्यावर आलेला आहे. आणि मग मात्र एक दिवस यमाचे यमदूत आले. ते जरा या सगळ्यापेक्षा वेगळेच होते. आता कसे होते मी पाहिले नाहीत, नाही तर तुम्हाला सांगितले असते, पण वेगळे होते. आणि ते आले, आईकडं पाहिलं, खदा खदा हसले, आजूबाजूला तिच्या फेऱ्या मारल्या, पुन्हा हसले आणि परत निघाले रस्त्याच्या दाराने. आईला आश्चर्य वाटलं, आतापर्यंत जो येत होता ओळखत होता नव्हता माहित नाही, पण मला विचारायचा कशी तब्येत आहे, कसं काय काय बोलायचा, पण आज हे दोघे काही बोलत नाही. ते हसले आणि पुन्हा गेटवर जाऊन उभे राहिले. तिथून पुन्हा तिच्याकडे वळून पाहिलं, पुन्हा खदा खदा हसले आणि पुन्हा निघून गेले. संध्याकाळी गरुडजी आले आणि आल्याच्यानंतर विचारलं, आई बरं वाटते ना आज? पण आज आई तुझा चेहरा उदास दिसतो ग. तेव्हा आईनं सांगितलं, बाळा अरे आज जरा कोण दोन पुरुष आले म्हणजे वेगळेच होते जरा, आले माझ्या या ठिकाणाला त्यांनी प्रदक्षिणा म्हणजे फेरी मारली, माझ्याकडे पाहून दोनदा हसले, पुन्हा आपल्या गेटवर गेले आणि गेटहून गेट होतं का नाही माहित नाही बरं का, पण तिथं गेले आणि तिथून माझ्याकडे पाहिलं आणि पुन्हा हसले आणि पुन्हा निघून गेले. गरुडाला कळले शंभर टक्के यमाचे दूत आहेत. आणि मग आपण आपल्या घरातल्या आई वडिलांना वाचवण्याकरता जसं आयसीयू मध्ये, या हॉस्पिटलमध्ये, त्या हॉस्पिटलमध्ये नेतो, काही झालं तरी चालेल डॉक्टर साहेब, पण वडील वाचले पाहिजे, आई वाचली पाहिजे. तसं यमाने ठरवलं, या यमाच्या तावडीतून गरुडाने ठरवलं की आपल्या आई वडिलांना आपल्याला आईला घेऊन जायचं. मग आईला सांगितलं, आई तू पाठीवर बस. सांगितलं नाही त्याला यमदूत होते म्हणून, पाठीवर बसवलं आणि वायूच्या वेगानं गरुडजी निघाले महाराज. रात्रभर पंख हलवताय, रात्रभर त्या आईचं आता वयोवृद्ध झाले की शरीर असं गलित गात्र होतं आणि ते जे ओझं असतं ना, ते ओझं असं जरा जास्त पडतं ते ओझं बरं का, म्हणजे त्यांना तोलणं जरा अवघड जातं. तसं त्या आईचं वजन वाढलं महाराज. ते पाठीवर वजन घेतल्यानंतर गरुड अक्षरशः मला आता घामाझोकील झाले. तेवढ्यामध्ये पूर्वेच्या दिशेनं चांदणं आपलं ते लाल सूर्याचं ते दिसू लागलं, आकाश लाल रंगाचं दिसू लागलं. गरुडाला वाटलं बस आता आपण शेकडो किलोमीटरचं अंतर कापून आलो, आता इथं आपल्या आईला मला अजिबात धोका नाही. आणि तेवढ्यामध्ये तेवढ्यामध्ये गरुडजी खाली उतरले. जिथं उतरले तिथं छोटीशी गुहा होती. त्या गुहेमध्ये आता आपल्या आईला आपण ठेवूया अशा विचारामध्ये असताना त्या गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ नेलं. तेवढ्यामध्ये काल जे दोघ जण आले होते ते म्हणले, गरुड महाराज रामकृष्ण हरी.
त्यांनी विचारलं, तुम्ही कोण आहात? म्हणले, काल तुझ्या आईला नेण्याकरिता मी जे आलो होतो ना, तेच आम्ही आहोत यमाचे यमदूत. पण काळे बाबा इथं कसे काय? काल तर तुम्ही तिथं आले होते. अरे म्हणे, तुझ्या आईचं मरण इथं होतं हिमालयाच्या गुहेमध्ये, आणि तिथं आम्हाला तिला नेता येत नव्हतं, म्हणून आम्हाला वाटलं नक्कीच आमचं आजचं जे ग्राहक आहे हे आम्हाला इथं मिळेल, म्हणून आम्ही इथं कालपासून वाट पाहत बसलो आणि म्हणून तू तिला इथं घेऊन आला. आपण सहज म्हणून जातो आहो, माणूस नसता गेला राव आळे फाट्याला तर बरं झालं असतं, छोट्याशा निमित्तासाठी गेला, अपघाताने मेला. अरे पण तो काळच त्याला तिकडे बोलवत असतो, कारण त्याचं मरण तिथं आहे. आता गरुड पुराणावर तुमचा विश्वास असेल तर हे उदाहरण गरुड पुराणातलं आहे. म्हणून इथं एकच आपल्यासाठी इंटिमेशन आहे, मनोनी सदा स्मरावे मातेची त्वा. म्हणून देव सांगतात, अर्जुना तुला जर माझ्या निज स्वरूपाचा विचार करायचा असेल किंवा माझ्या निज स्वरूपाहून